नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? तर चला, जयूच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला, आता कमेंट बघितलेली आहे आणि पर्सनली व्हॉट्सअपला पण कमेंट येत, मॅसेज येतात, फोन करून पण येतात. इथं जेवढ्या माझ्या बहिणी येतात ना, यू पी बिहारच्या म्हणा, आपल्या मराठी म्हणा, आणि ह्याच्या आधी पण मला अशाच म्हणायच्या क्लासबद्दल, शि शिवण शिलाईबद्दल म्हणते. आज संगीता ताईंची, संगीता मावशींची सॉरी, आणि सगळ्यात माझ्या बहिणी माझा व्हिडिओ जर शिवण शिलाईचा बघितला, त्यांचं एकच क्वेश्चन असतं, जयू तू कुठं शिकलेस, नाहीतर शि अं, खूप छान शिवतेस, शिकवशील का? म्हणजे कमेंटमधून सुद्धा असतात आणि व्हॉट्सअपला पण असतात आणि इन्स्टाला पण असतात आणि कॉलवर पण असतात. आणि शिवणारे तर प्रत्येक जहा स्टेट म्हणजे हे इथले यू पी बिहारचे, आपल्या महाराष्ट्राचे ताई सर्व म्हणतात, ताई प्लीज शिकव ना, ताई तू खूप छान शिवते, शिकव ना. तर आज तुम्हाला सांगते आणि आज एवढी लंबी चौडी लिस्ट आहे माझ्या संगीता मावशींची की त्यांची आहे कमेंट की अं, जयू तू कुठे शिकलेस, गाव सांगते कुठलं कुठलं त्यांनी ऑप्शन टाकलेत. आणि ही मी नॉट्स ओपन करत आहे. हे बघा, ब्लाऊज शिवला आहे, हे नॉट्स आहे पाठीमागं दाखवते. आताशी शिवला, पायपिंग बघून घेऊ शकता. एक मिनिट. पायपिंगची मला सांगितली ताई, पायपिंग कशी करते तुझ्या पद्धतीने सांगते, पण कमेंट आलेली आहे, तुम्ही बघू शकता माझी पायपिंग. हे बघा, मी अ, काही दोरी वगैरे वापर करत नाही पायपिंगचा. हे गोल्डन कपडा आहे, खूप स्पेशली घेतलेला आहे, दोनशे ऐंशी रुपयाचा मीटरचा कपडा आहे, तुम्ही पाहू शकता. अशी माझी पायपिंग आहे एकसारखी आणि हे आतल्या साईडचं आहे आणि हे बाहेरच्या साईडचे, अशी नाजूक. तर ती मुलगी आहे खूप काटकोळी, तुम्ही बघू शकता. काल परवा टाकून गेली, चाललेत घरी फिराय बिराय, मुलांची शाळा सुट्टी वगैरे लागलेत, त्यामुळं लागता होते म्हणजे टाकते ब्लाऊज. आणि आजपर्यंत हे पहिलाच ब्लाऊज असेल की नॉट्स लाव, म्हणजे अ, तय्या तू नॉ हे लाव नॉट्स मागं पाठीमागं. तर ह्या बघू शकता तुम्ही माझा पायपिंगचा. तर आताशी शिवलेला आहे, अजून आपण मोटर पण बंद केलेली नाही. तर चला, मी सांगते तुम्हाला नॉट्स ओपन करत करत. तर अ, त्याच्या आधी एक कमेंट माझ्या भावाची आहे का बहिणीची आहे, ताई आहे, दादा आहे, काय माहीत नाही. तर आमच्या दोघांचा शॉर्ट खूप व्हायरल चालू आहे, चालला आहे, तो व्हायरल झालेला आहे अं, साहेबाचा आणि माझा, म्हणजे तुमचे फौजी साहेब आपले जावाई बापू, त्यांचा आणि माझा एक शॉर्ट नाही वे, अं, तो मी टाक अं, टाकला आहे, तर अं, खूप व्हायरल आहे. त्याच्यावर आता अशी एक कमेंट आली की अं, साहेब, कुटून कुटून चटणी करा आणि अं, भेटूया पुढच्या काय भेट पुढच्या सुट्टीत असं. तर मी अशी चूक करत नाही माझ्या भावा बहिणीनं, अशी चूक करत नाही की मी मार खावावं नाहीतर शिवीगाळ खावावं आणि असं काही आम्ही चुक्या करत नाही. त्यामुळं ना कुटण्याचा प्रश्नच येत नाही, आहे का नाही? ती कुत्र्यासारखं सारखं कुत्रा कुत्रीसारखं आम्ही आमची म्हणजे भांडणं नसतात आमचे. जे पण काय असतात ना ते आमचे नॉर्मली असतात मुलांबद्दल. बाकीचे आमचं हे असं मारामारीचं जे तुम्ही कमेंट केलाय ना ते अजिबात आम्हाला शोभत नाही आणि ती करणार पण नाही. मी पण तशी चुकी करत नाही. तर चला आता संगीता मावशी आणि तुम्हाला पण मी ऑनलाईन असं वाटतंय, जेव्हा मी कटिंग करते सर्वांचं म्हणणं आहे व्हिडिओ बनवताय, व्हिडिओ बनव, कटिंगचं प्रॉपर दाखव, जसं ड्रेस म्हणा कुठलंही. तर आता मी विचार करते ऑनलाईन मी अं, जसं मी काय तुमचा पैसे घेणार नाही काय नाही, जसं मी कटिंग करायला लागली ब्लाऊज तर ऑन- मी असं वाटतंय की लाईव्ह घेऊन तुम्हाला प्रॉपर एखादी कटिंग दाखवावी, पण लाईव्ह घ्यायचंच होत नाही गायुराणीबद्दल. तर अं, आता मी काय करावं तेच समजेना. आणि खूप सारखे म्हणजे व्हिडिओ टाकते ना अं, ह्याच्यावर शिवण्याचं, तर मला खूप त्रास होतोय, कारण सगळ्यांचाच फोन पण व्हॉट्सअपला फोन, नॉर्मल फोन इथे येते, तर मला एक एक तास त्यांना समजावं लागतो की मी करू शकत नाही, माझी तीन तीन मुलं आहेत, घर सांभाळावं लागतं, कामाला क माझे मीच घरातली कामं, येणारे कस्टमर अटेंड करायचे, जाणार त्यां जे जे शिवले त्याचे द्यायचे आहे, ते जर आले त्यांचं नवीन माप घ्यायचं आहे, तर हे मला समजून सांगावं लागतं. तर तरी पण नाही म्हणते, ताई थोडा वेळ काढणार, तास एक तास दीड तास आमच्यासाठी प्लीज काढणार. मग ह्यांचं एक वाजताचं जेवण माझं तुम्हाला काय सांगू, लय म्हणजे लय हे आहे. त्यांना समजून सांगितल्यावर समजते पण नाराज होऊनच निघून जाते. ते मला पण आवडत नाही की त्यांना समजवावं, कसं समजू. तर तुमच्यासाठी मी आता हे म्हणते, आता माझ्या संगीता मावशीची पहिले कमेंटची उत्तर देते की जयू तू कुठं शिक शिकलेस? रायगाव, कराड, पुसेसावळी, अं, मायणी, विटा, काय काय त्यांनी उमरज काय काय नाव घेतलेलं आहे. तर अं, नाही मावशी, मी कुठंही खूप अ, गावांची नाव, तासगाव, काय काय रायगाव अशी नाव गावांची नावं घेतले. तर मावशींना माझं सांगण्याचं तात्पर्य हेच असणार आहे, मावशी माझा फक्त आणि फक्त खूप कमी क्लास, मी असेल तेव्हा बारा वर्षाची, बारा तेरा वर्षाची लहान होती तेव्हा मी हो क्लास केला होता. ते पण आमच्यापाशी चितळीत का नाही टीचर आहे, अ, शिकवणारे सर होते गायकवाड सर, त्यांची मॅडम खूप फेमस होती शिक शिवण्यासाठी. आणि पहिलं काय ब्लाऊज एवढं ड्रेस एवढं फॅन्सी नव्हतं माहीत आहे ना, तर त्यांची मॅडम शिवायची आणि बाबाची घरात मशीन होती, त्यामुळं ती बाबा कधी आमचे उसवले ड्रेस, आईचं परकर शिवाय याचं त्यांना, ते टेलर आहेत, जेंट्स टेलर प्रॉपर, पण बाबा शिवत नाहीत. मग त्यांच्या मशनीवर बसून मी पाय हलवायची. तर मला लय आवड होती, मी कुठं शिकू. तर बाबांनी सांगितलं, चला आपण मग जवळच आहे तर अं, लावूया क्लास. मग मी शेजारी मग आमच्या गायकवाड मॅडम होत्या, मग त्यांच्याकडं मी फक्त आणि फक्त खूप कमी दिवसात क्लास केलाय. आणि मी जे जसं शिवते तसं मला काही क्लासमध्ये शिकवलेलं नाही. जसं की आत्ता मला लग्नाच्या आधी तीन वर्ष, तीन चौथा, तिसरा चौथा वर्ष असेल लग्नाच्या आधी, आणि लग्नानंतर आता सोळा वर्ष कंप्लीट झाले लग्नाला. मग मला सांगा किती वर्ष झाले. तर त्यासाठी ना मी खूप म्हणजे खूप कमी क्लास केला, ते पण चितळीमध्ये. चितळीमध्ये आमच्या घराशेजारी शाळा आहे. शाळेमध्ये अ, ग- गायकवाड सर म्हणजे शिकवायला, आपली गव्हर्मेंट शाळा, त्यामध्ये होते. त्यांची फॅमिली तिथंच होती चितळीमध्येच. मग ती मॅडम शिवायच्या त्यांच्या, मग त्यांच्यापाशी माझ्यासारख्या खूप साऱ्या मुली यायच्या. शाळा एवढ्या शिकलेल्या त्या मुली असायच्या, खूप म्हणजे खूप माझ्यासोबतच्या. पण सगळ्याच्या आधी का नाही एका दिवसात मी पॅटर्न कटिंग करून एकाच पॅटर्नमध्ये शिकलेली आणि एकाच ह्यामध्ये. तर म्हणायची, जयश्री तुझं डोकं तरी कसलं आहे, सगळ्या मुली अजून पॅटर्न कटिंगच करणार आणि तू साधा ब्लाऊज टकूचं टकूचं प्रश्न शिकवलंय, ठीक आहे आम्हाला टकूचं श- ती बंडी ती बंडी बारक्या बाळाची तेव्हा तिथून शिकवलंय. तर त्या म्हणायच्या मी खूप लांबपर्यंत साध्या ब्लाऊजपर्यंत पोचले, छोटे छोटे शिवत शिवत, सशाचं टकू, ते सशाचं टोपडं, नॉर्मल टोपडं, ती बंडी, काय काय बनियन, तोपर्यंत मुली नुसतं पेपरच कटिंग चाललेला. तर सग ती मॅडमसुद्धा म्हणायची, जयश्री तू काय आहेस आणि तू कुठवर पोचली, मुली बघ अजून पेपरच कटिंग करत आहेत. तर माझं खूप कमीच, मी कमी कमी घेतले, एक एक दोन दोन मध्येच मी शिकून गेलेली आहे. ब्लाऊज पण कटोरी एखादंच घेतला असेल त्यात का नाही. आणि त्यावेळी आतापर्यंत माझ्यापाशी मोबाईल नव्हता नेटचा, आता आलाय, पण मी नेटवर काही बघत नाही, कारण मी माझी मी माझी मी राजश्रीला शिकवलं तीन वर्ष, तर त्यात अजून पण आम्ही दोघी बहिणी शिकलो. मी तर बाहेरचं बॅग पर्स सगळं घेऊन शिवायची, कस्टमरचे कपडे पहिल्यापासून घेते, आणि त्यामुळं ना मी खूप कमी आणि चितळीत शिकलेली आहे. आणि त्यावेळी काही डिझाईन वगैरे नव्हते. दोन हजार कधीची गोष्ट आहे ही, अं, पाच पाच सहाची गोष्ट असेल, पाचची, तेव्हा शिकलेली आहे मावशी. त्यामुळं ना अं, तेव्हा काय काय फॅसिलिटी नव्हती, कुठलं डिझाईन कोण कोण घालत नव्हतं, साधा ब्लाऊज असायचा बिचारी, अं, बिना अस्तरचा तेच घालायचे. मग त्यामुळं ना खूप, आता काय नाही, आता बघल ती शिवते. हा स्वतः शिवलेला आज घातला पुन- पुराणा ड्रेस, मथुरेत राजश्री असताना हे ह्या ह्याच्याबरोबरचा ह्याच्यामध्ये राज आपल्या पिलूला शिवलाय. वाचलेल्या कपड्यामध्ये हा खूप मला आवडतो. उभा राहिले तर खूप सुंदर दिसतो हा टॉप. तर अं, हे ना, हे पिलूला शिवून राहिलेलं फ्रॉक आणि बॅक साईडला ब्लॅक आहे. तर हे आहे ना, हे साईडला कमी पडलं म्हणून हे फॅन्सी बनवलं. इतकं सुंदर आहे ना. हे जे बघून मथुऱ्यात पंधरा वीस लेडीज येऊन घेऊन गेले. त्यांना वाटत नव्हतं की रेडीमेडच आहे असं बोलायचे. तर चला, तुम्ही कमेंट करा, आपण लाईव्ह घेऊ का बिना ह्याचं कधीतरी. अं, मी जेव्हा फक्त कटिंग करण्यासाठी येणार, जोडायचं पण तुम्हाला सांगून देईन कसं कसं जोडायचं. आणि कटिंग करण्यासाठी नुसतं मी ऑनलाईन थोडंफार येईन असं वाटतंय. लाईव्ह विचारते यांना. लाईव्हवर येऊन का नाही एखादा ब्लाऊज मी तुमच्यासमोर कटिंग करून जाते, कारण खूप त्रास होतोय मला, सगळेच विचारायला लागलाय. ठीक आहे, तर माझा क्लास कुठेही झालेला नाही. आणि चला, आता मी आता खूप बोलून झालं. तर मावशींचं प्रश्नाचं उत्तरं माझ्या बहिणींचे मिळाले आणि लवकरच आता आपण भेटू शायद कटिंगमध्ये. आणि आता ह्याला नॉट्स वगैरे लावते, कंप्लीट करते. आणि अजून एक ब्लाऊज शिवलेला आहे, अजून कटिंग केलेले चार पाच साड्यांना आज पिको फॉल केलेत, काल केलेत, आज नाही. एक दोन दिवस मी काय काय मा माझे शिलाईचे मी कसे रुटीन ठेवलेले आहेत, घराचे कामाचे, हे जाई व्हिडिओ टाकते, कारण सांग सांग म्हणायला लागलेत. तर चला, लाईव्ह घ्यायची का कटिंगसाठी? नक्की कमेंट करून सांगा. आणि पैसे बिशे काय नाही, तसं आपलं एखादं कटिंग तुम्हाला दाखवेन. ओके, आणि चला, त्या दादाची कमेंट आहे का ताईंची आहे मला काही माहीत नाही, त्यांच्यासाठी म्हणते. असं मी चूक करत नाही की मा मार खायसारखं, परत सांगते. तर चला, ठीक आहे. आणि तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे तुमचं मी कमेंट वाचूनच परत निर्णय घेणार. ठीक आहे. आणि मी कुठेही क्लास शिकले नाही, फक्त चितळीमध्येच.